आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
सावंतवाडी येथील महायुतीच्या लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते तर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख माजी आमदार राजन तेली, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा उपाध्यक्ष संजू परब, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, शहर मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, शिवसेना तालुका प्रमुख बबन राणे, राजन पोकळे, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, राष्ट्रवादीचे पदाधिकारी सुरेश गवस आदींसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.